खालापूर तालुक्यातील श्री स्वामी विवेकानंद शि शिक्षण संस्था कोल्हापूर यांच्या विवेकानंद इंग्लिश मिडीयम स्कूलची आज वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झालं.
खात्री अशी मला खात्री आहे.
यावेळी कार्यक्रमासाठी आकर्षित टी व्ही सिरियलचे ॲक्टर्स माधवी निमकर तसेच हेड ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ ॲक्लिजन निप्पॉन स्टील कंपनीचे किरण वैधिया व आयुब खोत व प्रफुल्ल मोरे, विजय पाटील, खालापूर पोलीस ठाण्याचे व पोलीस इन्स्पेक्टर सचिन पवार व संदीप कराड, शिवानी जंगम, आलोक किस्मतराव व कैलास सुरमळे व प्रिया कोळकर कोल्हापूर, विजय पाटील, मयूर जैन, रमेश पाटील, sarpanch group ग्रामपंचायत Kolthan Budruk, Sunil Lokhande, Kailas Gaikwad व प्रिन्सिपल Mansi Patil व सर्व शिक्षकगण व विद्यार्थी व ग्रामस्थ या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते व याचा विशेष आख आ- विशेष संपन्न कार्यक्रम संप करण्यासाठी सर्व मिस, मॅडम व टीचर व सर्व स्टाफ यांनी मेहनत घेतली.
स्वागत नसे हे for Vivekotsav two thousand twenty four twenty five. Memento from Vivekananda English Medium School, Gothan Budruk, Vaoshi. Present
याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनलने.
forward for women empowerment and trying hard for that. Shivani ma'am is connected with more than Khopoli. Missus Priya Kolaram Khopkar, M D of S C I Technology Services Private Limited, Khopoli. Missus Priya Kolaram Khopkar ma'am. Then I would like to call on stage Hake sir, Bedge sir, S R Patil sir, Kulkarni sir.
ठीक, मला सगळ्यांचे नेकलेसेस, कानातले, नथ हे सगळं मला पाहिजे. हा हा घेऊन जाणार हा मी. So cute, thank you so much. काय माहीत, अ, लहान मुलांना एक दैवी देणगी असते, म्हणजे ते एक देवाचं रूपच असतं की आपण कितीही संध्याकाळ झाली, थकलेलो असलो, लांब प्रवास केला असला, काही असलं तरी समोर आल्यानंतर आपल्यामध्ये ती एनर्जी पास करतात किंवा अ, जो काही शीण असतो तो विसरून जातो आपण. तसंच काहीसं झालंय. आले इथे, मी गप्पा मारल्या, एनर्जेटिक मी होतेच, पण जसे मी इथपर्यंत आले आणि स्टेजवर आले, इतकं गोड वेलकमिंग केलं सगळ्या मुलांनी, सगळ्यांनीच, मला इतकं छान वाटलं. Thank you so much.
ಮಕ್ಕಳ ಸರಸ್ವತಿ.
चालू मोर डोळ्या मिटून बसला होते त्याला मणी.
महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचेखाली भरडला जातो. अपहरण, अपमान, जुलूम, जबरदस्ती, अन्याय, अत्याचार, मंदिरांची तोडफोड.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वकीय व परकीय शत्रू.
जाग रे बाळा जाग रे.
या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्या छावा.
मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा गनिमान कसा ठेचा.
तथास्तु.
आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंग.